आपण सगळे ठीक करू. प्लीज, मी असं नाही पाहू शकत तुम्हाला. ती रडक्या आवाजात बोलली. जुई, कार्तिकी, तिला एकदाही असं वाटलं नाही की सगळं खरं मला सांगावं. तिचा माझ्यावर थोडासुद्धा विश्वास नव्हता. ती मला घाबरत होती, जशी तू घाबरते. तो डोळे उघडे उघडून बोलला आणि तिला कोणीतरी काळजावर तलवार चालवल्यासारखं वाटलं, कारण की त्याला ती घाबरत नव्हती, तर ती त्याच्यावर प्रेम करत होती. तिने त्या तिच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या नजरेत एक प्रकारचा गिल्ट होता, जे जुईला कळत नव्हतं, पण तरीही तिला तो चुकीचा वाटत नव्हता. मी तुला पण दुःख देईल, तू जा निघून, तो बोलला आणि अश्रूंची धार डोळ्यातून लगेच बाहेर पडली. त्यांनी पटकन त्याचं तोंड पुन्हा तिच्या विरुद्ध दिशेला फिरवलं. आत्ता मात्र तिची अवस्था फारच खराब झाली. ती व्यवस्थित उठून बसली. तिने तिचे डोळे पुसले आणि अविनाशच्या खांद्यावर हात ठेवला. सर, उठा प्लीज, तिने त्याला हाक मारली. जुई, जा तू, आपण उद्या भेटू, त्याचा आवाज झाला. नाही, तुम्ही उठा, माझ्याकडे बघा प्लीज, प्लीज, शेवटचं प्लीज म्हणताना तिचा हुंदका फुटला आणि त्याने तिला पहिला. तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याच्या अगोदरच दुखावलेल्या मनात आणखी दुःख जमा झालं. खरंच बोलत होता Raj. I am in love with Jui, म्हणून तर तिच्या डोळ्यात पाणीसुद्धा पाहू शकत नाही. अविनाशने हलकेच तिच्या गालावरील अश्रू पुसले. जुईने त्याचा हात हातात घेतला. मला माहीत नाही नक्की काय झाले, पण नक्कीच हे सगळं कार्तिकी मॅडमशी रिलेटेड आहे. मला माहीत आहे तुमचं खूप प्रेम होतं त्यांच्यावर, पण आत्ता त्या नाहीत या जगात. पण त्या नक्कीच वरून तुम्हाला बघत असतील आणि तुम्हाला असं रडताना बघून त्यांना पण खूप वाईट वाटत असेल. प्लीज तुम्ही सावरा स्वतःला. नाही पाहवत तुम्हाला असं. तुम्ही राग राग करा माझ्यावर, चिडा, पण असं एका जागी शांत बसू नका प्लीज, ती रडक्या आवाजात बोलली. तिच्या शब्दातून फक्त त्याच्यासाठी असलेली काळजी आणि प्रेमच दिसत होते. पण सध्या तो स्वतः डबल झालेला. आज त्याला आयुष्यातलं एवढं मोठं सत्य कळलं होतं, त्याच्या बहिणीने आत्महत्या केली, ते फक्त आणि फक्त राजमुळे. कारण राज अविनाशचा मित्र होता. त्यामुळे जर त्याला तर तिच्यात अविनाशला फेस करायची हिंमत नव्हती.
तिला सगळीच चुकीची वाट तिची चुकी वाटत होती. बिचारीला व्यवस्थित प्लॅनमध्ये अडकवलं होतं. तिच्यात अविनाशला सगळं काही सांगायची हिंमत नव्हती आणि म्हणून तिने दुसरा मार्ग निवडला होता. मग हा सगळा दोष सोहमवर गेला होता. मागच्या एक वर्षाची त्याची सजा जेलमध्ये काढत होता. अविनाशने तिच्या हातावर त्याचा दुसरा हात ठेवला आणि घट्ट केला. जुई, तू मला सोडून नाही ना जाणार? त्याने तिच्या डोळ्यात बघत विचारलं आणि तिने खरंने मान हलवली. तो लगेच पुढे झाला आणि तिच्या मिठीत शिरला. तिने पण लहान मुलाला जवळ घ्यावं तसं त्याला जवळ घेतलं. त्याला कुशीत घेऊन शांत करत होती, पण बोलता बोलता मध्येच तो शांत झाला. तिला वाटलं त्याला थोडं बरं वाटायला लागलं म्हणून तो शांत झाला. तेवढ्यात तिचं लक्ष त्याच्या हातावर गेलं. त्याच्या हाताला बँडेज होतं, म्हणजे नक्कीच त्याच्या हाताला जखम झालेली. कदाचित आदित्यने कसं बँडेज केल्यासारखं वाटत होतं. जुईने एक श्वास सोडला आणि पुन्हा त्याच्या केसातून हात फिरवू लागली. हळूहळू तो पण तिच्या मिठीत विरघळत चालला होता. त्याने डोळे बंद केले. बाहेर रिया अस्वस्थपणे चकरा घालत होती. रिया, बस एका जागी, पाय दुखतील. राहुल वैतागून बोलला. तुला बोलायला काय जाते? तुझा भाऊ आहे ना, मग तू जाऊन बघ. जुईला बाहेर पाठव, मला तिची काळजी वाटत आहे. रिया अस्वस्थपणे बोलली. रिया, एखाद्या व्यक्तीच्या लाईफमध्ये इंटरफेअर करायला पण लिमिट असतं. Stop it now. ती येईल बाहेर तेव्हा भेट तिला. राहुल थोडा रागात बोलला आणि रियाचे डोळे पाण्याने भरले. राहुलने लगेच तिला मिठीत घेतलं. आदित्य, जो हे सगळं बघत होता, तो आपल्या बाजूला जाऊन उभा राहिला. अजूनही तो सिंगल होता. रिया, I know तुला जुईची काळजी वाटते, पण ती लहान नाही. प्रत्येक वेळी तू तिची लाईफ कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. तुला कळते का? दिल्लीमध्ये असताना पण बऱ्याच वेळा काय करावे हे तू फोनवरून तिला सांगायची. Riya, this is not fair. तिला तिच्या लाईफमध्ये स्पेस हवी आणि तो तिला ती द्यायला हवी. सारखं सारखं फोन करून तिला इन्स्ट्रक्शन दिलं not fair. ती तुझी मैत्रीण आहे, रोबोट नाही. राहुल तिला समजावत बोलला. तुला काय म्हणायचं आहे? मी तिच्यावर दादागिरी करते का? रियाने त्याच्यापासून दूर होत रागात विचारलं.
मी असं नाही म्हणत, पण तिच्या लाईफचे डिसिजन तिला घेऊ दे ना. राहुल बोलला. मी कुठे जबरदस्ती तिला काय करायला लावतेय? मला फक्त काळजी वाटते म्हणून मी तिला बोलते. पण तुला काय कळणार हे सगळं? तुझे मित्र तर सगळे टवाळी आहेत. रिया रागात दणदणली. हे बघ राहुल आपण थोडा राग आलेला. पण त्याचवेळी आदित्य मध्ये पडला. हे गाईज, काय चाललं आहे तुमचं? I know तुम्ही नवरा बायको आहात, तुम्हाला भांडण्याचं लायसन मिळालं आहे. पण आता जरा वेळ तर बघा काय हे? आदित्य वैतागून एकदा राहुलकडे तर एकदा रियाकडे बघत होता. You are right. आपण नंतर भांडू. राहुल रियाकडे बघत बोलला. पण रियाचं लक्ष वरती होतं. थोड्याच वेळात वरून जुई खाली आली तशी रिया लगेच तिच्याजवळ गेली. Jui, are you alright? रियाने काळजीत विचारलं. हो. जुई बोलली. तेवढ्यात राहुल आणि आदित्य पण तिच्याजवळ आले. अविनाश कसा आहे? आदित्यने विचारलं. ते झोपले आहेत आत्ता. जुई. नक्की काय झाले तुम्ही सांगता का? जुईने आदित्यला विचारलं. ॲक्च्युली आम्ही दोघं पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. तिथे तुला ज्याने ड्रग दिलं होतं त्याने अविनाशला पण मारण्याचा प्रयत्न केला होता हे कबूल केलं. शिवाय त्याने त्याच्या बॉसचं नाव पण सांगितलं. आदित्य बोलला. सगळे चकित होऊन ऐकत होते. कोण आहे तो? राहुल. राज. आदित्य बोलला आणि सगळे डबल शॉक झाले. एक मिनिट, राज कोण? अविनाशच्या कंपनीचा मॅनेजर? राहुलने विचारलं. हो तोच. आदित्य राहुल तोंडावर हात ठेवला. काही कळलं का? जुईने विचार करून प्रश्न केला. कारण आतमध्ये अविनाश फक्त कार्तिकीबद्दल बोलत होता. हो, अविनाश तुम्हाला सविस्तर सांगेल. मी फक्त एवढंच सांगतो की कार्तिकीने सुसाईड केलं. ते सुद्धा राजमुळे. आदित्य बोलला. यावेळी सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झाले होते. बरं मी निघतो. माझी आई एकटीच घरी आहे. त्यात तिला थोडा बीपीचा त्रास आहे. मी अजून घरी आलो नाही त्यामुळे टेन्शन घेईल. सो मला घरी जायला हवं. आदित्य घड्याळ बघत बोलला. येस येस, तू जा आत्ता, आम्ही आहोत इथं. राहुल बोलला तसं आदित्यने बघून अविनाशची काळजी घ्या इशारा केला आणि तो निघून गेला. तुम्ही दोघे पण जाऊन झोपा. मी अविनाशच्या रूममध्ये जाऊन झोपतो. राहुल बोलला. जुईला तिथून जायचं नव्हतं. पण रियाने तिचा हात पकडला होता. ती नाईलाजाने रियासोबत आतमध्ये गेली.
सकाळी सकाळी सूर्याची कोवळी किरणं खिडकीतून आत पडली तशी जुई बेडवरून उठली. ती केव्हापासून सकाळ व्हायची वाट बघत होती. त्यात ती झोपलीच नाही. बस कधी एकदा अविनाशला पाहते असं तिला झालेलं. तिने पटकन तिचं आवरलं आणि किचनमध्ये जाऊन अविनाशच्या आवडीची कॉफी बनवली. मग ती पायऱ्या सोडून वरती गेली. तिने हलकेच अविनाशचा रूमचा दरवाजा उघडला तर बेडवर राहुल झोपला होता आणि अविनाश बाल्कनीत चेअरवर बसून बाहेर बघत होता. ती हो वर हळूहळू पा वरती पावले टाकत बाल्कनीत गेली. सर, कॉफी. ती हातातली कॉफी त्याच्या समोरच्या टेबलवर ठेवत बोलली. तसं अविनाश भानावर आला. त्याने तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा जागरण आणि रडल्यामुळे थोडा सुजला होता. तरीही तिने हलकेच स्मित केलं. तरी मग कॉफी घेतली आणि त्याचा एक सिप घेतला. यावेळी त्याला खरंच कॉफीची गरज होती. Thanks. आणि तिच्याकडे बघून हलकंसं स्माईल केलं, ती थोडं खुश व्हावी म्हणून. आणि त्याला पूर्ववत बघून तिचे डोळे पुन्हा पाणावले. कोणीतरी मनाला आल्हाददायक गार वारा घातल्यासारखं वाटलं. मनोमन ती सुखावली. कारण कालपासून त्याला जितका त्रास होत होता तेवढाच त्रास तिला पण होत होता. आणि आता त्याची हलकी स्माईल पाहून आतापर्यंत जागून आणि रडून आलेला थकवा क्षणात नाहीसा झाला. तिला एकदम फ्रेश वाटत होतं. Jui, get ready, we are leaving now. तो बोलला. तिने मानेनेच होकार दिला आणि थोडं आनंदातच तिथून बाहेर पडली. पण जात असताना तिच्या मनात आता त्या लेटरबद्दल विचार होता जे तिने काल फाईलमध्ये ठेवलं होतं. यावेळी ती अविनाशला देणं योग्य आहे का? या संभ्रमात ती रियाला उठवायला गेली. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.